नमस्कार. पावभाजी म्हणलं की लहान असो वा मोठे सर्वांनाच खूप आवडते, पण आजची पावभाजी जरा स्पेशल आहे. तर स्पेशल यासाठी की पावभाजीत टाकल्या जाणाऱ्या सर्व बेसिक भाज्या तुम्हाला माहीतच आहे, पण आजच्या पावभाजीत आपण काही नवीन भाज्या ॲड केल्या आहे आणि याशिवाय एक स्पेशल मसालासुद्धा बनवला आहे. मग त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा अशी पावभाजी बनवू शकाल. आता इथे आपण सर्व भाज्या घेतल्या आहे, तुम्ही बघू शकताय सर्व ताज्या भाज्या घेतल्या आहे मी आणि सर्व व्यवस्थित कट करून धुवून घेतलेले आहे. फ्लावर एक वाटी घेतला आहे आणि बाकीच्या सर्व भाज्या अर्धी अर्धी वाटी घेतलेल्या आहेत. यामध्ये एक टोमॅटो आणि एक कांदा सुद्धा आपण टाकला आहे आणि रंग चांगला येण्यासाठी बीट टाकला आहे. आता त्यासोबतच तीन बटाटे घेतले मी इथे, सोलून व्यवस्थित कट करून घेतले आणि धुवून घेतले आहे. त्याबरोबर आपण अर्धी वाटी ताज्या दुधी भोपळ्याचे काप करून घेतले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी ताजा दुधी भोपळा आहे आणि फरसबी घेतली आहे, ती सुद्धा एकदम ताजी आहे, ती सुद्धा अर्धी वाटी घेतली आहे. आणि ह्या दोन्ही भाज्या याच्यामध्ये नवीन ॲड करायच्या आहे. आता तुम्ही विचार करत असाल की दुधी भोपळ्यामुळे पावभाजीची चव तर बिघडणार नाही, तर अजिबात नाही, उलट पावभाजीची चव आणखीन छान येणार आहे आणि त्यासोबतच त्याचा रंगसुद्धा खूप छान येणार आहे. सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून द्यायच्या आणि त्यासोबत एक मोठा चमचा मीठ टाकला आहे आणि आणखीन चांगल्या रंगासाठी मी इथे ताज्या हळदीचा वापर करतेय. दीड इंचाचा तुकडा घेतला मी ताज्या हळदीचा आणि तो बारीक कट करून टाकला आहे. त्यासोबतच एक तांब्या पाणी टाकलंय आणि कुकरच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता एकीकडे भाज्या शिजताय तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. त्यासाठी पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं, त्यात तीन चार तिखट लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहे आणि तीन चार बेडगी मिरची टाकली आहे, किंवा तुम्ही इथं काश्मीरी लाल मिरची सुद्धा टाकू शकता. आणि ते दोन तीन मिनिटं उकळून घ्यायचं, म्हणजे मिरची मऊ पडते आणि मग ती गार करून घ्यायची आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यासोबत आपण इकडे एक इंच आलं घेतलं आहे आणि सात आठ पाकळ्या लसूण घेतला आहे आणि हे पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. या पेस्टमुळे आपल्या भाजीला खूप छान रंग येणार आहे. जसा बाहेर मिळतो ना आपल्याला तसाच अगदी, त्याच्यात कोणतंही आर्टिफिशियल रंग आपण वापरणार नाही आहोत, फक्त लाल मिरचीने आणि बीट टाकले त्याच्यामुळेच आपल्या भाजीला सुंदर रंग येणार आहे. आता ही पेस्ट बाजूला ठेवूया आणि व्हेजिटेबल कटरमध्ये आपण कांदा बारीक चॉप करून घ्यायचा आहे आणि कांद्याबरोबरच आपण आता टोमॅटोसुद्धा बारीक चॉप करून घ्यायचा त्यामध्ये, किंवा तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता टोमॅटो, त्याची पेस्ट करून घेऊ शकता. तुम्हालाही अशा नवनवीन आयडियाज येत असतील तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याच्यावर काम करेन आणि ते तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन. आता इथं आपल्या भाज्या शिजल्या आहेत, स्मॅशरने आपण भाज्या स्मॅश करून घेऊयात, त्याची छान पेस्ट करून घेऊया. अशी पावभाजी तुम्ही यापूर्वी कधी बनवली नसेल तर आता इथून पुढे जेव्हा पावभाजी बनवायला घ्याल तेव्हा अशी बनवून बघा आणि आवडली की नाही ते कमेंट करून नक्की कळवा. आता इथं आपण सर्व भाज्या व्यवस्थित स्मॅश करून घेतल्या आहे. इकडे आपण कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून बटर टाकला आहे. तुम्ही नुसत्या बटरमध्ये सुद्धा पावभाजी बनवू शकता किंवा तेल आणि बटर असं अर्ध अर्ध दोन्ही टाकून सुद्धा पावभाजी बनवू शकता. मी इथे थोडं तेल सुद्धा टाकलं आहे त्याच्यात आणि जो चॉप करून घेतलेला कांदा होता तो टाकून घेतला आहे.
आणि हा कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला आहे आपला. इथे आपण गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. सर्व मसाले आता टाकत असताना त्यात आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा दोन तीन मिनिटं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं तेल सुटायला लागतं ना, तेवढं शिजवून घ्यायचं ते. आपण कुकरमध्ये भाज्या शिजायला टाकल्या तेव्हा एक मोठा टोमॅटो टाकला होता त्यात शिजायला आणि इथे आपण चॉप केलेला दोन टोमॅटो टाकले आहे. आता तो शिजला आहे टोमॅटो, त्याच्यात आपण जी पेस्ट बनवून घेतली ना मिरचीची, ती आपल्या चवीप्रमाणे दोन ते तीन चमचे, तुम्ही किती म्हणजे पावभाजीची क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे इथं पेस्ट टाकायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट किती छान रंगाची दिसते, अगदी लाल बुंद. त्याच्यात आपण आता दोन चमचे पावभाजी मसाला टाकला आहे आणि एक चमचा धणे पावडर टाकली आहे आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही, तेलाचा तवंग वर येत नाही, म्हणजे तो मिरचीचा कच्चेपणा पण जाईल आणि त्याला रंगसुद्धा छान येणार. हा मसाला छान परतून घेण्यासाठी दोन ते तीन मिनिटं लागली आहे आणि मस्त असा परतला गेला आहे मसाला. मसाले छान शिजले ना की भाजीलासुद्धा चव खूप छान येते. आता त्यामध्ये आपण एक चमचा किचन किंग मसाला टाकला आहे आणि त्यासोबत लाल तिखट टाकायची, कारण आपण तिथे बेडगी मिरची वापरली पेस्टमध्ये, तर त्या बेडगी मिरचीला काही तिखटपणा नसतो जास्त, फक्त ती रंगाला वापरली जाते, त्यासाठी इथं थोडी लाल तिखट पावडर मी टाकली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ती टाकायची आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आणि असा छान घमघमाट सुटला आहे घरभर. आता ह्या स्टेजलाच आपण त्याच्यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या टाकून द्यायच्या आहे. पावभाजी म्हणलं की लहान मुलांची सर्वात आवडती भाजी म्हणलं की हीच. मग ह्या भाजीसाठी त्यांना आग्रहसुद्धा करावा लागत नाही, घे घे भाजी घे असं काही सांगावं लागत नाही. ते ॲटोमॅटिकली स्वतःच उठून घेणार आणि आवडीने खातात, अगदी चाटून पुसून. आणि एवढी छान झाली आहे ना भाजी, तुम्हाला काय सांगू, खूप चविष्ट झाली आहे. आणि बघू शकता तुम्ही केवढी घट्ट आणि रंगसुद्धा किती छान आला आहे. जशी आपण बाहेर खातो ना भाजी, हॉटेलमध्ये खातो तशीच दिसायला लागली आहे. आता त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची. इथं माझी कढई छोटी पडली, त्याला यापेक्षा मोठं भांडं नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी जरा मंद गॅसवरच भाजी शिजवून घेतली आहे. भाजीत मीठ टाकताना एक गोष्ट लक्ष द्यायची की आपण भाज्या शिजवत असताना कुकरमध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे भाजी आधी टेस्ट करून बघा, त्यानंतर तुम्ही चवीप्रमाणे त्याच्यात मीठ टाकायचं आहे. आणि छान हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि एक फोडणी टाकूया आपण त्याच्यावर. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा बटर गरम करून घेतलं आणि त्यात अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकली आहे आणि ही फोडणी अशी वरून टाकायची, म्हणजे ते दिसायला छान दिसतं, बाकी काही नाही. हे असं सुंदर दिसतं, म्हणजे आपण जशी बाहेरून पावभाजी मागवल्यावर कशी छान त्याला एक तवंग असतो वरून, तसं दिसतं ते. आणि भाजी दिसायला सुंदर असली ना की खाणारेही चवीने खातात. हे बघा किती छान झाली आहे घट्ट भाजी.
आता मस्त आपण अशी वाढवून घेतली, त्याच्यावर कांदा, कोथिंबीर, लिंबू पिळायचं. लिंबू पिळले की अतिशय चविष्ट भाजी लागते. आणि पाव असे बटर बिटर लावून गरम करून घ्यायचे आणि गरमागरम पावभाजी मुलांना द्या, तुम्ही खा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी बघता येतील आणि तुम्हीसुद्धा मुलांना असे पौष्टिक पदार्थ बनवून द्याल. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.